दोन दिवसांपासून जरांगे गाडीत बसून, मग आंदोलनाची सिस्टम हँडल कोण करतात? सरकारला अजून अंदाज लागेना मराठे कुठून घुसणार आणि किती काळ राहणार. कुठे ग्रुप, क्लासेस आणि धनधांडगे मराठे जरांगेंच्या आंदोलनाचे फायनान्सर असल्याच्या चर्चा. भल्या भल्यांची बत्ती गुल. मनोज जरांगेंनी हे जमवलं तर जमवलं कसं? नेमकं घडलंय का? मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठ्यांची सुनामी अरब महासागराजवळ जमा होते. रात्री जरांगे पाटील मुंबईत धडकले. त्यांच्यासोबत लाखो मराठा बांधव हे आझाद मैदानाकडे निघाले. सध्या त्यांचा ताफा कोळीवाड्याच्या पुढे निघाला होता आणि आताची लेटेस्ट माहिती, मनोज जरांगे आझाद मैदानावरती पोहोचलेले आहेत. जवळपास साडेसहा हजाराहून अधिक वाहनं मुंबईत दाखल झालीत, तर लाखोंच्या संख्येने मराठा बांधव येत आहेत. त्यामुळे मुंबईत वाहतूक कोंडी होण्याची शक्यता. मुंबई वाहतूक विभागाकडून पर्यायी मार्गाच्या सूचना देण्यात आल्या. खास करून गणेश भक्तांसाठी आणि चाकरमान्यांनी घराबाहेर पडण्यापूर्वी मुंबई पोलिसांची ही ट्रॅफिक ॲडवायझरी नक्कीच पाहिली पाहिजे. प्रशासनानुसार आझाद मैदानात वीस हजारांच्या घरात आंदोलक असतील. या मैदानाची क्षमता अवघी पाच हजार इतकीच आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस आणि सायन पनवेल हायवेवर मराठा आंदोलकांची वाहनं आहेत. मुंबईतील महत्वाचे मार्ग eastern free Sion Panvel highway, Panvel Sion महामार्ग, व्ही एन पूर्व मार्ग, पीडी मेलो रस्ता, वालचंद हिराचंद मार्ग, डॉक्टर दादाभाई नौरोजी मार्ग आणि हजारीमल सोमानी रस्ता हे सर्व मार्ग बंद असतील. केवळ अत्यावश्यक मार्गासाठी या मार्गांचा वापर करण्यात येणार आहे. दरम्यान वाशी ते Panjrapol freeway via south bound Sion Panvel ते पांजरपोळ मार्ग, सीजी गिडवानी पांजरपोळकडे व्हाया उत्तर मार्ग, I O C junction आणि गोवंडी रेल्वे ब्रिजवरील फ्रीवे देवनार फार्म ते पांजरपोळ कडील मार्ग सर्व बंद राहणार आहेत. दरम्यान या सगळ्या गोष्टी झाल्या आझाद मैदानात आणि मुंबईमधील गोष्टींसंदर्भातील, पण या व्यतिरिक्त आणखी गोष्टींची चर्चा व्हायला सुरुवात झाली. गेल्या दोन दिवसांपासून मनोज जरांगे गाडीत बसून आहेत. त्यांनी सत्तावीस तारखेला अंतरवाली सराटी सोडली. सत्तावीस पासून अठ्ठावीस आणि आज एकोणतीस ला ते मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. मात्र यामध्ये बऱ्याचशा घटना घडल्या. अंतरवाली सोडल्यानंतर हायकोर्टाने मनोज जरांगेंना आंदोलनासाठी परवानगी नाकारली. मनोज जरांगे म्हटले काळजी नसावी, तरीही जाणार. पुढे जाऊन लगेच समजतं की हायकोर्टाने आझाद मैदानावरती परवानगी दिली आहे. नऊ ते सहा या वेळेत आंदोलन करता येणार आहे. कुठला तरी एक कायदा आला, त्या कायद्यासंदर्भातील परवानगी घेतली नव्हती अशी माहिती समोर आली. मनोज जरांगे बोलता बोलता बोलून गेले की आमच्या माणसांना रात्रीचे दीड दोन वाजले तरी सुद्धा त्या कायद्याचं ऑफिस कुठं आहे हे मुंबईमध्ये सापडत नव्हतं. अर्थ सांगत होता मनोज जरांगे एकाच जागी बसू नये, मात्र त्यांची सिस्टम हँडल करणारे अजूनही पसरलेले आहेत. दरम्यान त्यांच्या सिस्टम मधले नऊ लोकांचे चेहरे समोर आले. पहिलं पांडुरंग तारके, दुसरं नाव श्रीराम कुरणकर, तिसरं नाव प्रदीप सोळंके, चौथं नाव स्वप्नील तारके, पाचवं नाव संजय कटारे, सहावं नाव गंगाधर काळकुटे, सातवं नाव नारायण शिंदे, आठवं नाव दादासाहेब घाडगे आणि नववं नाव रमेश काळे.
सध्याच्या घडीला हेच जरांगेंचं अष्टमंडळ आहे. या नऊ लोकांमधला जर विचार केला तर प्रत्येकाकडे महत्वाच्या जबाबदारी देण्यात आलेल्या आहेत. विश्वासू सहकारी आहे, यातील एकही फुटणार नाही याची गॅरंटी जी आहे ती मनोज जरांगेंना दिसून येते. या पलीकडे जाऊन आता मनोज जरांगेंचे फायनान्सर कोण अशा चर्चा सुरू झाल्या. दरम्यान बोललं जात आहे की कुटे ग्रुप, जे मोठमोठे क्लासेस आहेत आणि जे धनधांडगे मराठे आहेत, हे जरांगेंच्या आंदोलनाचे फायनान्सर असल्याच्या चर्चा. फायनान्सर याचा अर्थ काय, तर आंदोलनासाठी पैसे पुरवले जात नाहीयेत, तर आंदोलनासाठी लागणाऱ्या सामग्री, मग त्यांची गाडी असू द्यात, त्यांचं डिझेल असू द्यात, आंदोलनकर्त्यांचे जेवणाची व्यवस्था असू द्यात, या काही गोष्टी ज्या आहेत त्या यांच्याकडून पाहिल्या जात असल्याच्या दरम्यान चर्चा सुरू आहे. या व्यतिरिक्त सुद्धा अनेक आमदार आणि अनेक खासदार हे सुद्धा जरांगेंच्या आंदोलनाला मदत करत असल्याची माहिती समोर येते. मग त्यामध्ये गाड्यांची सोय करून देणं, नाश्त्याची, चहा पाण्याची सोय करून देणं, जेवणासाठी काही सामग्री उपलब्ध करून देणं, यासाठी सुद्धा काही आमदार खासदार मदत करत असल्याच्या चर्चा आहे. आंदोलक हे मोठ्या संख्येने वाहनांनी मुंबईत दाखल होत आहेत. अपेक्षेपेक्षा मोठी गर्दी उसळली आहे. अजून मोठ्या संख्येने गर्दी लोटण्याची शक्यता आहे. गेल्यावेळी मराठा समाजाचे वादळ हे मुंबईच्या वेशीवर वाशीत थांबवण्यास सरकारला यश आलं होतं, पण यावेळी थेट मुख्य मुंबईत मराठा समाजाची लाट आली आहे. त्याचा अर्थातच केवळ आझाद मैदान परिसरावर ताण येणार नाही, तर दादरपर्यंतच्या परिसरापर्यंत परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पोलिसांची यामुळे तारेवरची कसरत सुरू आहे. पण सध्याच्या घडीला जरांगेंनी पुढच्या दहा दिवसांचं मुंबईत नियोजन लावल्याची माहिती समोर येते. आता दरम्यान सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बघण्यासारख्या असणार आहेत. सरकारला अजूनही अंदाज लागेना की मराठे नेमके कुठून घुसलेत आणि किती काळ घुसून राहणार आहेत. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.